नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अत्यंत दुःखद बातमी जाणून घेत पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, जाणून घेत पूर्ण अपडेट. ठाकरे गटाचे नेते पांडुरंग सकपाळ यांचे निधन. दक्षिण मुंबईतील ठाकरे गटाचे नेते पांडुरंग सकपाळ यांचे आज अल्पशा आजाराने निधन झाले आहे. मागच्या काही दिवसांपासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. आज संध्याकाळी 5 वाजता गिरगाव चंदनवाडी स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. दक्षिण मुंबईतील एक निष्ठावंत शिवसैनिक अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या निधनाने ठाकरे गटाला एक मोठा धक्का बसलेला आहे. सर्वत्र हळहळ देखील व्यक्त होत आहे. त्यांच्या जाण्याने भरपूर दुःख झाले आणि पक्षाची भरपूर हानी झाले. असा निष्ठावंत कार्यकर्ता आपला जाणं म्हणजे एक मोठा दुःखाचाच डोंगर आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, आपण देखील त्यांना कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. परत भेटूयात. जय महाराष्ट्र.